सवय आहे. कधी बसल तुम्ही फक्त इकडं पहा. हा हा, ती तुमच्याकडे नंतर बघा, तुम्ही माझ्याकडे पहा, कारण तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे आपला कार्यक्रम म्हणजे चालता बोलताचा कार्यक्रम असतो. तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, मिळून करायचं कीर्तन. तुम्ही आम्ही केळी मेळी गदारोळी आनंद. सगळ्यांनी हसून खेळून कीर्तन करायचं. किंबहुना इथं सर्वांनी यायचं. फक्त एक येताना पुढच्या वर्षी किंबहुना जे काय पुढचा कार्यक्रम असेल त्यात एक सूचना असेल, जे 5च्या पुढचे म्हणजे 5 वयाच्या पुढचे, 5 वर्षाच्या पुढचे ते कीर्तनात घेऊन या, आणि 5 वर्षाच्या जे आतमधले आहेत त्यांना घरी ठेवत चला. विठ्ठल विठ्ठल. पण आपलं कसं झालं माहितीये का, 5 वर्षाच्या आत लेकराला काही कळत बाबा, कळतं का लेकराला? 5 वर्षाच्या आत लेकराला कळत, आणि ज्या लेकराला कळत नाही त्या लेकराला म्हातारा किंवा म्हातारी असतील, आजी आजोबा असतील, त्यांना मंडपात आणायचा छंद येतं का लक्षात? म्हणून 5च्या आत घरी ठेवायचे आणि 5च्या पुढचे त्यांना जरा जरा कळायला लागले त्यांना इथं उभं करायचं. विठ्ठल विठ्ठल. आपल्या तुम्ही संगती नका होऊ देऊ. फक्त जरी तीन इकडून आले असले, तीन इकडून आले असले तरी सगळे मिळून आपण झालो किती? 6 जण. 6 म्हणजे माझ्या कीर्तनात फक्त षटकारण चौके चालतात म्हणून बेरीज सांगितली. विठ्ठल विठ्ठल. हो, मग तुकोबाराय सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता, देवाला ती लेकरं आवडतात. कोणती? जे आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत. मग आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या, किंवा त्यांचेच माता पिता धन्य. तुकोबाराय सांगतात की ज्यांचे मुलं हिताच्या ठिकाणी जागणारे आहेत. मग कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, जे सात्विक कुळातले आहेत, विवेक बुद्धीने त्या ठिकाणी प्रवास करणारे आहेत, भक्तीच्या मार्गावरती जे चालणारे आहेत ना, त्यांचाच हरिक भगवंताला वाटत असतो. मग भगवंताला आवडण्याकरता लेकरांनी काय करावं? गीता आणि दुसरा ग्रंथ कोणता सांगितला? भागवत. कारण गीता जगायचं कसं शिकवते आणि भागवत मरायचं कसं सांगतं. म्हणून गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, ते लेकर देवाला आवडत असतात. किंबहुना नाही नाही, जे हिताच्या ठिकाणी जागे आहेत, ज्यांचे माता पिता धन्य आहेत, जे अखंड भगवंताचं नामस्मरण करतात, गीतेचं आणि भागवताचं पारायण करतात, हरिकथा ठेवतात, हरिकीर्तन ठेवतात, प्रवचन ठेवतात, भजन ठेवतात, हरिपाठ गातात, अशांची सेवा माझ्या आयुष्यामध्ये घडो असं तुकोबाराय म्हणतात. म्हणून सांगतात शेवटच्या जन्मामध्ये की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा. अशा लेकरांची सेवा जर माझ्या आयुष्यामध्ये घडली ना तरी माझ्या दैवा पार पार नाही, माझं दैव, माझं भाग्य, माझं नशीब आज उजळलं मी समजेल असं तुकोबाराय सांगतात. म्हणून तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयांचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल.
प्रथमतः अभंगाचा सरळ सरळ भावार्थ मी तुमच्या समोर ठेवलाय. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा. वास्तविक पाहता परिहार सर्वांना ज्ञात आहे, माहीत आहे, तरी सुद्धा वक्त्याचा अर्ध कर्तव्य म्हणून विठ्ठल माता घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे या उक्तीप्रमाणे अल्पसा परिहार द्यायचा. तो म्हणजे असा, आपल्या गावामध्ये सर्व माझ्या भगिनी मंडळी असतील, माझ्या बहिणी असतील, सर्वांनी एकत्रित आल्यात आणि सर्वांनी एकत्रित येऊन किंबहुना प्रामुख्यानं एक नाव आलं माझ्यापर्यंत, जिजाऊ महिला लेझिम पथक हिवरे पठार. किंबहुना तसा आपला सर्वच परिसर, सर्व पंचक्रोशी या सर्वत्र महिला एकत्र आल्या. फक्त इथं सुनाच आहेत का लेकी पण बोलवल्यात? बोला बोला. त्यांना विचारलं, तुमच्याकडे जर विचारलं, तुम्ही जर उत्तर दिलं की त्या सुनाच आहेत किंबहुना तिकडून बोलवल्यात, तर पाठीमागे संध्याकाळी जाच व्हायची शक्यता आहे. हे लक्षामध्ये म्हणून विचारलं, फक्त हे सुनाच आहेत का लेकी पण बोलवल्यात? सासूरवासने तिकडे गेले, आपल्या लेकी बाळी बोलवल्यात का नाही? बोलत चला, तुमच्यासाठी मी नवीन आहे का? बोलवल्यात का लेकी? नाही बोलवले ना? निम्मे आल्यात. नाही नाही म्हणतात. लाजा कशा वाटणार तुम्हाला? ते म्हणा महाराज असं कसं बोलता? काय निमित्तानं कीर्तन आहे आज आपलं? हळदी कुंकू. मग हळदी आणि कुंकू फक्त तुम्ही सुना सुनानी जावा जावानीच लावायचं का? ननंदेला टोचतं का, फोड येतात का कपाळावरती? हळदी कुंकू याचा अर्थ माहित आहे? तो अर्थ माझ्या वारकरी संप्रदायाने शिकवला, माझ्या वारकरी संप्रदायाने दाखवला. कुंकू का लावायचं असतं, किंबहुना हळदी कुंकूच का लावायचं, हळदी प्रथमतः का लावायची, नंतर कुंकू का लावायचं? याच्या पाठीमागे एक सायन्स आहे आत्ताच आणि पूर्वीचं अध्यात्म आहे. विठ्ठला विठ्ठला. इथं सगळ्यांनी एकत्रित यायचं. हा ज्या दिवशी तुम्ही पुढच्या वर्षी हा जो कार्यक्रम कराल, ठरवाल, वास्तविक पाहता ह्या कार्यक्रमाच्या अगोदर माझ्याकडे 17 तारीख आली होती. म्हटले बाबा 17 कॅन्सल झाली, 21 लिहून घ्या. म्हटलं काही हरकत नाही. आता लक्षपूर्वक ऐका, माझा वारकरी संप्रदाय सांगतो, फक्त सुनांनी आणि जावा जावांनी एकत्रित यायचं नाही. कुणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र, अशा तीन प्रकारामध्ये माझ्या तुकोबारायांनी गवळणींचं वर्णन केलं. की म्हणून अशा परिस्थितीमध्ये, अशा अवस्थेमध्ये असणाऱ्या स्त्रिया म्हणजे कोण? कोणी सुना. आता सुना का ना देऊन सुना, कोणी सुना कोणी लेकी. लेकी आपल्या कुठे आहेत आता? ताई तुमचा मला पहिला फोन आला, काय नाव तुमचं? हा, प्रियंका ताईचा सगळ्यात पहिला फोन आला, दादा तुम्हाला यावं लागेल. म्हटलं ताई तुमच्यासाठी दादा कुठं पण हजर आहे. कारण आमचे गुरुजी एक वाक्य नेहमी बोलायचे, प्रसाद दादा, आमचे गुरुजी एक वाक्य बोलायचे, या मृत्यू लोकामध्ये, या भूतलावरती एक स्त्री सोडली, वाक्य लक्षपूर्वक ऐका, या मृत्यू लोकामध्ये, या भूतलावरती, या पृथ्वी तलावरती एक स्त्री सोडली तर सगळ्या आपल्या भगिनी असतात, बहिणी असतात. यावरती तुमचं मत काय? मग तुकोबाराय सांगतात, कोणी सुना, कोणी लेकी आणि कोणी स्वतंत्र. तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला सुना कळाल्या, लेकी कळाल्या, पण या स्वतंत्र काय भानगड आहे? माझ्या जनाबाईंनी सांगितलं, ऐका, कोण स्वतंत्र आहे? जी असेपर्यंत सुनाला सुखानं राहू देत नाही तिचं नाव स्वतंत्र. इथे लक्षामध्ये कोण ती? सा सा अगोदर श्वास घ्यायचा आणि नंतर सुनाचा. माझ्या जनाबाईंनी लिहिलं, जात सासूचा सोसना कुणी माहेराचे गिना, जात सासूचा सोसना कुणी माहेराचे गिना. पहिला सासरवास कोणाला होता म्हणून तुकोबारायांनी लिहिला. आणि आता कोणाला आहे? कोण म्हणलं सासूला? खरंय खरंय, तुमचंच खरंय. आता ऐका, तुकोबाराय तीन गवळणी, तीन प्रकारात महिलांचं वर्णन करतात. कोणी सुना, कोणी लेकी, कोणी एकी स्वतंत्र. स्वतंत्र म्हणजे सासू. या सगळ्यांनी एकत्रित यायचं आणि कार्यक्रम करायचा हळदी कुंकवाचा. विठ्ठला विठ्ठला. ह्या कार्यक्रम प्रसंगी आपण तिथं जात पाहिजे नाही, धर्म पाहायचा नाही. लक्षपूर्वक ऐका, कुठल्याच प्रकारामध्ये वाद विवाद करत बसायचा नाही. सगळ्यांना एकत्रित घ्यायचं आणि मग हळदी कुंकू करायचं. यावरती तुमचं काय मत आहे? पटतात ना माझे शब्द? हे तुम्ही सांगताय की मग स्वप्नील महाराज सांगतोय असं नाही. माझ्या तुकोबारायांनी 350 वर्षापूर्वी लिहून ठेवलं. काय लिहून ठेवलं? सकळांसी येथे आहे आणि कलियुग उद्धार याच्याही पलीकडे. यारे यारे लहान थोर याती भलते नारी करावा विचारा न लगे चित्ता.
एकदा यांच्याकरता टाळ्या वाजवा. कारण हे आपल्या भागाचं भूषण आहे, हे आपल्या भागाचं वैभव आहे. येतंय का लक्षामध्ये? कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्रासंगिक हे जवळजवळ आपल्याकडं आंबेगाव तालुका आणि जुन्नर तालुका याच्या मेंढावरती आपले हे गाव आहे. मेंढावरतीच म्हणतात ना बाबा, जुना शब्द, म्हणजे बॉर्डरवरती आपण आहोत. म्हणजे इकडचंही वैभव डोंगर चढून इकडे आले आणि इकडचं आंबेगावकडचंही वैभव डोंगर चढून इकडे आले. आलं का लक्षात? त्यामध्ये आमचे प्रसाद दादा असतील, आंबेगाव तालुका, बरोबर ना? आमचे शांताराम दादा आपल्या सर्वांच्याच परिचयाचे हे मंडळी, पण ऐका, हे शांताराम दादा आपले जुन्नर तालुक्याचं वैभव. इकडे ओमकार महाराज कोकाटे, आंबेगाव तालुका, इकडे स्वराज महाराज भागवत, जुन्नर तालुका, इकडे एकनाथ महाराज गवारी, आंबेगाव तालुका. आणि मी सांगायची गरज. विठ्ठल विठ्ठल. मी तुम्हाला का ओळख करून दिली बरं? मला माहिती आहे सगळे तुमच्या परिचयाचे, तरी सुद्धा का ओळख करून दिली? कारण आपल्या माणसाची किंमत आपण ठेवायची असते. बाबा, तुमचं काय मत आहे? कारण बाहेरचा समाज, बाहेरचे लोक नाही येणार आपल्या लेकरांना मोठं करायला किंबहुना तुम्हाला आम्हाला मोठं करायला. आम्हाला मोठं करणारे कोण असाल तर ते फक्त तुम्ही आहात. म्हणून ज्यावेळेस यांचं गाणं आवडेल, आमच्या स्वराज महाराजांचं वाजवणं आवडेल, माझं एखादं वाक्य आवडेल, तरी तुम्ही हात मोकळे केले तरी काही हरकत. हात मोकळे म्हणजे असे वर नाही झटकायचे. मगाशी मी 15 मिनिटं लवकर आलो, मी 15 मिनिटं गाणेच ऐकत होतो. विठ्ठल विठ्ठल.